इर्षेच्या राजकारणापेक्षा विकास कामांना प्राधान्य द्या, आमदार शशिकला जोल्ले यांचा विरोधकांना टोला. बोरगाव येथे अमृत दोन पाणी योजनेचा शुभारंभ. राज्यात काँग्रेस सरकार सत्तेवर आल्यापासून निपाणी मतदारसंघात सध्या ईर्ष्येचे राजकारण सुरू आहे. आपण नेहमी विकास कामांवर भर दिला आहे. बोरगाव येथील शाश्वत पाणी योजनेसाठी अण्णासाहेब जोल्ले खासदार असताना मी व ते स्वतः जाऊन दोन हजार एकवीस साली दिल्ली येथे पत्रव्यवहार केले. अमृत दोन योजना ही केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आमच्याच प्रयत्नाने मंजूर झाली, पण विरोधक याचं श्रेयवाद घेऊन घाई गडबडीत उद्घाटन केलं. शासनाच्या नियमानुसार प्रत्येक शासकीय कार्यक्रमाला आमदार हे अध्यक्ष असतात. शासनाकडून निधी आणण्यासाठी सुमारे दीड ते दोन वर्ष लागतात. खासदार निवडणूक झाल्यानंतर केवळ सात महिन्यात निधी मंजूर झाला असे सांगून लोकांची दिशाभूल करण्यात येत आहे. दिशाभूल करण्यापेक्षा विरोधकांनी विकास कामावर अधिक भर द्यावा असा टोला आमदार शशिकला जोल्ले यांनी विरोधकांना दिला.
राजकीय प्रवास निपाणी मतदारसंघामध्ये सुरुवात झाला. पूर्वी दोन हजार चारचं बघितलं तर अण्णासाहेब जोल्लेजी सदलगा मतदारसंघ असताना तिथं निवडणुकीला उभारले होते, तिथे हरले. त्याच्यानंतर दोन हजार आठ ला डिलिमिटेशन मध्ये आपलं सदलगा मतदारसंघ कॅन्सल होऊन आपलं चिकोडी सदलगा वेगळं झालं आणि निपाणी वेगळं झालं. आणि ज्या वेळेला निपाणी मतदारसंघ वेगळं झालं त्यावेळेला सदलगा मतदारसंघातल्या तेरा गावं निपाणी मतदारसंघाला जोडलं गेलं. आणि दोन हजार आठ ला भाजपानं मला निपाणीची उमेदवारी दिली, शेवटच्या टप्प्यामध्ये दिली. फक्त वीस दिवस राहिलेलं होतं. त्या भागामध्ये मी नवीन होतो, ह्या तेरा गावामध्ये मी जुनी ओळखली जात होतो. तरी देखील तिरंगी लढत असताना देखील दोन हजार आठ मध्ये मला दुसऱ्या नंबरला तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिला. त्याच्यामध्ये बोरगाव धरून इकडची तेरा गावं मला हायेस्ट मतदान दिली होती, ती मध्ये कधीही विसरणार नाही आहे. एकदा हरलो, हरल्यानंतर पण हार मानलं नाही मी परत. आणि जसं फिनिक्स पक्षी उडतं ना त्या पद्धतीनं परत आणि प्रयत्न केला. जिथं मला मतदान कमी पडलं होतं तिथंच दुसऱ्या दिवशी मी प्रवास केला. आणि त्या पाच वर्षामध्ये सरकार राज्यामध्ये भाजपाचं होतं, परंतु मी आमदार होऊ शकलो नाही. तरी देखील तुम्ही आशीर्वाद केला होता. तिरंगी लढतामध्ये मी दोन नंबरला आलो होतो. म्हणून मी विचार केला, मला एवढ्या छोट्याशा एवढ्या वीस दिवसामध्ये माझ्यावरती विश्वास ठेवलाय लोकांनी, माझ्या मतदार बंधू बांधवांनी मला विश्वास ठेवलाय, जोल्ले कुटुंबावरती विश्वास ठेवलाय, तर त्यांना आपण कन्नडमध्ये म्हणतो ना.
बोरगाव येथे कर्नाटक शासनाच्या वतीनं अठरा कोटी अठ्ठ्याण्णव लाख अनुदानातून मंजूर झालेल्या अमृत दोन या पाणी योजनेचा शुभारंभ आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या हस्ते करण्यात आला.
त्यावेळी त्या बोलत होत्या. निपाणी शहराबरोबरच आपण बोरगावच्या सार्वजनिक विकासासाठी सर्वाधिक निधी उपलब्ध करून दिला. रस्ते, गटारी, पथदिवे ही मूलभूत सुविधा पुरवण्याबरोबरच सामाजिक कामांना अधिक प्राधान्य दिलं. या योजनेच्या उद्घाटनासाठी आपण दुपारी तीनची वेळ दिली होती. यासाठी आपण सर्वांनाच आमंत्रित करा असे अधिकाऱ्यांना सांगितलं होतं. मात्र विरोधकांनी सकाळी उद्घाटन ठेवून लोकांची दिशाभूल केली. विकासासाठी एकाच व्यासपीठावर येण्यासाठी मला कोणतीही अडचण नाही. अठरा कोटी अठ्ठ्याण्णव लाख निधी उपलब्ध करण्यासाठी मी व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी केंद्र व राज्य शासनाकडून विशेष प्रयत्न केले आहेत. कार्यक्रमास ज्येष्ठ नेते भाजप नेते सुनील पाटील, नगरसेवक शरदराव जंगटे, हलशुगर संचालक रामगोंड पाटील, श्रीकांत बन्नी, जयकुमार खोत, बाबासाहेब चौगले, रमेश मालगावे, शिवाजी भोरे, जितेंद्र पाटील, अमित माळी, शेषू ऐदमाळे, महिपती खोत, महादेव इदमाळे, फिरोज अफराज, अजित कांबळे, विष्णू तोडकर, शिशिर सातपुते, राणी बेवनकट्टी, अक्षय पवार, नम्रता देसाई, अजित तेरदाळे, संजय महाजन, सर्जेराव धनवडे, नारायण आडेकर यांच्यासह सर्व मान्यवर भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी उत्तम माने, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.